पाऊस भरपूर पडत होता, म्हटलं चला मळ्यामध्ये एक फेरफटका मारून येऊया. बाबा आणि काकांनी लावलेल्या केळीतून गर्द दाटीवाटीतून पुढे निघालो. हा इथे जुना पाणी वाहायचा पाट दिसला आणि आठवणी जाग्या झाल्या. पावसामुळे भरलेल्या पाण्यातून वाट काढत पायवाटेमधून पुढे पुढे निघालो. लिंबीण दिसली, चहापात दिसली आणि चहापातीवरून ओघळणाऱ्या थेंबांनी अगदी मनाला खुश केलं. कडीलिंब, डांभा म्हणजे शेवग्याच्या शेंगा, पोफळी, छोटासा पण डौलदार फणस आणि केळीची दाटीवाटी मन मोहून टाकत होते. एकीकडे केळी तर एकीकडे चवळीची झाडं दिसत होती. सोबतच या माडाच्या पात्यांवरून आणि अळवाच्या पानांवरून पडणारे थेंब जणू मोतीच भासत होते. हिरव्यागार निसर्गातून पाय निघतच नव्हता. त्यामुळे कोकणचं वैभव आपणच टिकवायला हवं, नाही का?